एलसीबीने पुन्हा गुटखा माफियांना दणका देत दोन वाहनांमधून लाखोंचा गुटखा जप्त करत दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. त्यामुळे गुटखा माफिया यांचे पुन्हा एकदा धाबे दणाणले गेले आहेत. गुजरात राज्यातून साक्रीकडे येणाऱ्या पिकअप वाहन क्रमांक MH 41 AG 24 व इको कार क्रमांक MH 24 EF 0493 या दोन वाहनांमधून गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळाली होती. प्राप्त माहितीनुसार साक्री तालुक्यातील चेंदवड गावाजवळील हॉटेल कोकणी दरबारजवळ रस्त्याच्या कडेला उभे असणाऱ्या वाहनावर छापा टाकत वाहनातील दोघांना ताब्यात घेत अधिक विचारपूस केली असता त्यांनी सदरचा माल रवींद्र साबळे, राहणार पिंपळनेर याचा असल्याची माहिती दिली आहे. सदरच्या कारवाई दोघा वाहनांसह 41,55,920 रुपये किमतीचा मुद्देमाल एलसीबीने हस्तगत केला आहे. तर या प्रकरणी एलसीबीचे पथक पुढील तपास करीत आहे. पंकज कैलास भोई पिंपळनेर तसेच रामजतन अवधराम प्रजापती राहणार पिंपळनेर असे अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोघं वाहनातून सदरचा गुटखा कुठे जात होता याचा तपास पोलीस प्रशासन करीत आहे. तर एसपींनी दिलेल्या आदेशानुसार एलसीबीच्या पथकानं गेल्या महिनाभरात कोट्यवधी रुपयांचा गुटखा जप्त करण्यासह बऱ्याच आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत.
काल एक इन्फॉर्मेशन आली होती की साक्री साईडकडनं गुजरातकडून एक दोन गाड्या आहेत, एक इको आहे आणि एक 407 आहे. त्याच्यामधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होते अशी एक इन्फॉर्मेशन होती. त्या अनुषंगाने PI LCB आणि त्यांच्या टीमने आपण ट्रॅप लावला असता आज आपल्याकडे एकूण साधारणतः 41 लाखाच्या आसपास आपण हा गुटखा जप्त केला. त्यामध्ये विमल पान मसाला आहे आणि V1 तंबाखूचे हे सगळे गोण्या आहेत. त्याच्यामुळे तीन याच्यामध्ये आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्याच्यामुळे मुख्य जो आरोपी आहे त्याचं नाव आहे रवींद्र साबळे, हा पिंपळनेरचा साक्रीचा राहणार आहे. आणि दोन लोक जे अरेस्ट केलेले आहेत त्यांची नावं आहेत पहिले पंकज कैलास भुई आणि समजतन अवधराम प्रजापती. या दोघांना आपण अटक केलेली आहे आणि मुख्य जो आरोपी आहे त्याच्यावर पण देखील आपण आज कारवाई करतो. धन्यवाद.
सर, काल आहे ना.
नाही आणि कुठल्याही अशा लोकप्रतिनिधी किंवा कोणाच्या सांगण्यावरनं आपण असं काही करत नाही. जे कायदेशीर प्रक्रिया आहे त्या पूर्ण होतातच.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात police sub inspector Balasaheb Suryavanshi, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप खोंडे, police head constable Santosh Hire, police head constable Pankaj Khairmode, police head constable Mukesh Wagh तसेच शशिकांत देवरे, देवेंद्र ठाकूर, जगदीश सूर्यवंशी, महेंद्र सपकाळ तसेच हर्षल चौधरी व जितेंद्र वाघ आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.